जगाचा नकाशा बदलला तर चालेल, पण भारतीयांच्या मोबाईलमधील किंग कोहलीचं अकाउंट गायब झालं तर? नुकताच सोशल मीडियाच्या इतिहासात एक असा प्रकार घडला ज्याने अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेतलंय. एका बाजूला विराट कोहलीचं अकाउंट अचानकच सस्पेंड झालं आणि दुसऱ्या बाजूला संतापलेल्या चाहत्यांनी इंस्टाग्रामच्या स्वतःच्या सात मिलियन फॉलोअर्सची अक्षरशः सुपारी दिली आहे. पण हे सगळं नक्की का घडलं आणि यामागे कोणतं टेक्निकल गुपित होतं, चला पाहूयात सविस्तर. जसा विराटचा प्रोफाईल दिसेनासं झालं तसा सोशल मीडियावर अक्षरशः वणवा पेटला. किंग कोहलीचं अकाउंट का दिसत नाहीये या प्रश्नाने ट्विटरवर ट्रेंडचा पाऊस पडला. विराटच्या चाहत्यांचा राग इतका अनावर झाला की त्यांनी इंस्टाग्रामच्या अधिकृत हँडललाच टार्गेट करायला सुरुवात केली. अवघ्या काही तासातच इंस्टाग्रामच्या स्वतःच्या पेजवरून तब्बल सत्तर लाख फॉलोअर्स कमी झाले. एका खेळाडूसाठी जगातील सर्वात मोठा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची अशी अवस्था होण्याची ही पहिलीच वेळ होती. चाहत्यांनी दाखवून दिलं की किंग सोबत पंगा घेणं इंस्टाग्रामला किती महागात पडू शकतं. आता अनेकांना वाटलं असेल की विराटने काही नियम मोडलाय का किंवा त्याचं अकाउंट हॅक झालं का, तर तसं मुळीच नव्हतं. या गोंधळाचं खरं कारण होतं इंस्टाग्रामच्या सिस्टीममधलं एक मोठं बग. त्या दिवशी इंस्टाग्रामच्या अल्गोरिदममध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे जगभरातील अनेक व्हेरीफाईड अकाउंट्स एकाच वेळी लॉक झालं. त्यात विराटचं अकाउंटही चुकून सस्पेंड श्रेणीत टाकलं गेलं होतं. काही तासांनंतर इंस्टाग्रामने आपली चूक मान्य केली, जाहीर माफी देखील मागितली आणि विराटचं अकाउंट पुन्हा पूर्ववत केलं. विराट कोहली इंस्टाग्रामवर फक्त फोटो टाकत नाही, तर तो तिथला सर्वात मोठा बिझनेसमन आहे. आज त्याचे दोनशे पन्नास मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत, जे एखाद्या मोठ्या देशाच्या लोकसंख्येपेक्षाही जास्त आहेत. तुम्हाला माहिती आहे का, विराट त्याच्या इंस्टाग्रामवरील एका स्पॉन्सर्ड पोस्टसाठी तब्बल चौदा ते सोळा कोटी रुपये घेतो. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. विराटची एक पोस्ट म्हणजे एखाद्या लक्झरी बंगल्याची किंमत आहे. आशियामध्ये सोशल मीडियातून इतकी प्रचंड कमाई करणारा तो एकमेव खेळाडू आहे. त्या एका रात्रीच इंस्टाग्रामला हे समजलं असेल की भारतात किंग फक्त एकच आहे आणि त्याचं नाव म्हणजे विराट कोहली. अकाउंटवर परत आलं आणि इंस्टाग्रामचं मोठं नुकसान टळलं. पण या एका तासाच्या खेळाने हे सिद्ध केलं की विराट हा फक्त क्रिकेटपटू नाही, तर तो असा एक ब्रँड आहे ज्याच्या एका क्लिकवर इंटरनेटचं साम्राज्य हलू शकतं. तुम्हाला काय वाटतं, जर विराट कोहलीने खरंच इंस्टाग्राम सोडलं तर या ॲपची किंमत काय उरेल? तुमची पॉवर कमेंट्समध्ये नक्की दाखवा.